माझं नाव रोनक. मी राहायला भिवंडीत आहे. हा अनुभव लॉकडाऊनच्या काळात घडला होता. पावसाळ्याचे दिवस होते. लॉकडाऊन संपायला अजून पाच दिवस बाकी होते. घरात बसून सतत कंटाळा यायचा. ऑफिसमधले काम मी लॅपटॉपवरून घरीच करायचो, पण सतत ऑफिसचं काम आणि घरात राहून कंटाळा येत होता. मग मी ठरवलं, आता पाच दिवसात लॉकडाऊन संपणारच आहे, घरात राहून काही उपयोग नाही, म्हणून मित्रांसोबत कोकणात फिरायला जायचं. मी लगेच आशुतोषला कॉल केला. त्याने कॉल उचलला आणि मी म्हणालो, कसा आहेस आशुतोष? मी बरा आहे, तू कसा आहेस? मी पण बरा आहे. हल्ली काय चाललंय रे तुझं? काही नाही रे, या लॉकडाऊनने फार वैताग आणलाय. सकाळी टी व्हीवर बातम्या पाहिल्या, पाच दिवसानंतर लॉकडाऊन उघडणार असं सांगत होते. नशीब, आता तरी घराबाहेर जाता येईल. सतत घरात राहून खूप कंटाळा येत होता. त्यावर मी त्याला म्हणालो, अरे मग मी उगाच कॉल केला आहे का तुला? तो म्हणाला, म्हणजे? अरे हे बघ, आता पाच दिवसांनी लॉकडाऊन उघडणार आहे, म्हणून मी ठरवलं की आपण कोकणात फिरायला जाऊया. काय सांगतोयस यार, मी तर तयार आहे. तो म्हणाला, अरे संदेशलाही विचारून बघ. मी म्हणालो, अरे तो तर लगेच तयार होईल, पण कोकणात कुठे जायचं ठरवलं आहेस? त्यावर मी म्हणालो, नाही अजून ठरवलं, संध्याकाळपर्यंत सांगतो, अजून पाच दिवस बाकी आहेत, धीर धर. मी हसत म्हणालो. संध्याकाळी मी ऑफिसमधल्या माझ्या एका मित्राला कॉल केला, कारण तो कोकणातला असल्यामुळे त्याला पर्यटन स्थळाची चांगली माहिती होती. त्याने कॉल उचलला. मी म्हणालो, अरे पारस, एक काम होतं. काय काम होतं? तो म्हणाला, अरे आता काही दिवसात लॉकडाऊन संपणार आहे, मला कोकणात फिरायला जायचं आहे, तर तुझ्या ओळखीचं एखादं चांगलं ठिकाण सांग ना. त्यावर तो म्हणाला, ठीक आहे, उद्यापर्यंत सांगतो तुला. दुसऱ्या दिवशी पारसचा कॉल आला. अरे तुला छानसं ठिकाण हवं होतं ना? मी हो म्हणालो. अरे माझ्या ओळखीत गावाच्या बाहेर एक विला आहे, ते ठिकाण खूप छान आहे आणि भाडंही कमी आहे, मस्तपैकी काही दिवस राहा. त्या विलाचं नाव काय आहे? मी म्हणालो, एस के विला हे नाव आहे. एवढं बोलून त्याने कॉल कट केला आणि मला पत्ता पाठवला. पाच दिवस कसे गेले ते कळलंच नाही. लॉकडाऊन उघडलं आणि शेवटी तो दिवस आला कोकणात जायचा. सकाळी सात वाजता आशुतोषचा कॉल आला. रौनक, आज जायचं आहे ना? झालं का तुझं सगळं आवरून? मी रेडी आहे आणि संदेशही घरून निघालाय. तो म्हणाला, अरे हो हो, जरा धीर धर.
आज फायनली जायचं आहे. मला अजून गाडी धुवायची आहे, पावसामुळे पूर्ण घाण झाली आहे. एक काम करा, तुम्ही दोघं माझ्या घरी या, आपण माझ्या घरूनच जाऊ. ठीक आहे, मी आता निघतो, आशुतोष म्हणाला. एवढं बोलून मी फोन कट केला. मी माझी गाडी धुवून झाल्यावर आवरू लागलो. काही वेळात आशुतोष आणि संदेश आले. आईने आम्हा तिघांना नाश्ता दिला. नाश्ता करून झाल्यावर आम्ही कोकणाकडे निघालो. त्यावेळी सकाळचे दहा वाजले होते. देवाचं नाव घेऊन मी गाडी काढली. काही वेळात आमची गाडी हायवेवर लागली. हलका हलका पाऊस पडत होता. संदेश आणि आशुतोष आपापल्या फोनमध्ये व्यस्त झाले होते. मी मात्र गाडी चालवण्यात. काही तासात आम्ही कोकणात पोहोचलो. संध्याकाळचे चार वाजले होते. कोकणातील निसर्ग पाहून आम्ही थक्क झालो. मी मॅप लावला आणि त्या विलाच्या पत्त्यावर जाऊ लागलो. तो रस्ता गावाच्या बाहेरून जात होता. अंदाजे पंधरा ते वीस मिनिटात आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. गेटजवळ आमची गाडी थांबली. गेट बंद होतं. मी हॉर्न वाजवला. तितक्यात गेटच्या बाजूच्या खोलीतून एक वयस्कर माणूस बाहेर आला. बहुतेक तो वॉचमॅन असावा. त्याने गेट उघडलं आणि आम्ही आत गेलो. गाडी पार्क करून आम्ही डिकीतून आमचं सामान काढू लागलो. तो वॉचमॅन आमच्याजवळ आला आणि आमचं सामान आतमध्ये नेलं. आम्ही बाहेरचं सर्व नीट पाहू लागलो. तो विला खूपच मोठा होता. विलाच्या बाहेर खूप मोठं गार्डन होतं. मुख्य गोष्ट म्हणजे तो विला अगदी समुद्रालाच लागून होता. आम्ही गार्डनमध्ये जाऊन बसलो. चारही बाजूंनी नारळाची झाडं होती. गार्डनमधून समुद्र स्पष्ट दिसत होता. संदेश म्हणाला, अरे चल ना, आपण समुद्रावर जाऊया. मी म्हणालो, अरे यार खूप दमलो आहे, आपण उद्या जाऊया ना. तसंही दोन दिवस आहोत ना आपण. दोन दिवस हे सगळं आपलंच आहे. काही वेळ आम्ही निसर्गाचा आनंद घेत तिथेच बसून राहिलो. आशुतोष म्हणाला, चला यार आपण आतमध्ये जाऊया, अंधार पण पडायला लागलाय. आम्ही आतमध्ये गेलो. आत काही ठिकाणी रंगकाम चालू होतं. डाव्या बाजूला वर जाण्याचा जिना होता. खाली भला मोठा हॉल होता. त्याला लागून एक रूम आणि त्याला लागून मोठं किचन होतं. आम्ही वर गेलो. वर सहा रूम होत्या. मी वॉचमॅनला हाक मारली. तो धावत वर आला आणि म्हणाला, काय झालं साहेब? मी म्हणालो, काका नेमक्या कोणत्या रूममध्ये सामान ठेवले आहे? तो म्हणाला, शेवटच्या खोलीत ठेवले आहे. आम्ही त्या खोलीत गेलो. खोलीला लागून एक गॅलरी होती. आम्ही फ्रेश होऊन गॅलरीत जाऊन बसलो. गॅलरीतून समुद्राचा नजारा दिसत होता. छान हवा येत होती आणि हवेसोबत उसळणाऱ्या लाटांचा आवाज ऐकू येत होता.
तेवढ्यात एक बाई आतमध्ये आली. तिने समोरच्या टेबलावर चहा ठेवला आणि काही न बोलता निघून गेली. संदेशने जाऊन टेबलावरचा चहा आणला. चहा पित असताना संदेश म्हणाला, चहा पिऊन झाल्यावर आपण विला फिरून येऊया. मी म्हणालो, अरे आता नको, बाहेर अंधार पडलाय, आपण उद्या सकाळी फिरून येऊ. त्याच्यानंतर आम्ही काही वेळ मोबाईल पाहत बसलो. आशुतोष म्हणाला, चला रे आपण काही खायला जाऊया, खूप भूक लागली आहे. संदेशही म्हणाला, हो रे, खरंच खूप भूक लागली आहे. मग आम्ही गेलो आणि डायनिंग टेबलवर जाऊन बसलो. थोड्याच वेळात आमचं जेवण आलं. आम्ही जेवण करू लागलो. आशुतोष आणि संदेश असे खात होते की जणू वर्षभर उपाशी होते. मी हसत म्हणालो, अरे हळूहळू खा, ते कुठे पळून जाणार नाही. जेवण झाल्यावर आम्ही आमच्या रूममध्ये गेलो. काही वेळ मोबाईलवर गेम खेळत बसलो. आता झोप यायला लागली होती. मी म्हणालो, चला रे झोपा आता, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे ना. हो हो यार, उद्या सकाळी मस्त समुद्रात अंघोळ करू, संदेश म्हणाला. तेवढ्यात माझं लक्ष समोरच्या आरशाकडे गेलं. तो आरसा आमच्या पलंगाच्या समोर होता. मी आशुतोषला म्हणालो, अरे तो आरसा त्या पडद्याने झाक. तो म्हणाला, का रे, असू दे ना. अरे नको, आरशासमोर झोपलेलं चांगलं नसतं. त्याने तो आरसा पडद्याने झाकला आणि आम्ही बेडवर पडलो. गप्पा मारता मारता कधी झोप लागली ते कळलंच नाही. मध्यरात्री कसल्या तरी आवाजाने मला जाग आली. मी डोळे उघडले. रूममध्ये अंधार होता. बहुतेक लाईट गेले होते. बाहेर वारा आणि विजा गडगडत होत्या. गॅलरीच्या खिडकीची काच थोडी उघडी होती. मी खिडकीजवळ गेलो आणि बाहेर पाहिलं. समोर काय आहे ते दिसत नव्हतं, फक्त लाटांचा आवाज येत होता. मी खिडकी लावून घेतली. मागे वळणार इतक्यात आरशावरचा पडदा खाली पडला. मी मनात म्हणालो, अरे हा पडदा कसा पडला? बहुतेक आशुतोषने नीट लावला नसेल. मी जाऊन पडदा लावणार होतो. तेवढ्यात माझं लक्ष आरशात गेलं आणि मी जागेवरच थबकलो, कारण आरशात संदेशच्या बाजूला कोणीतरी उभं होतं. अंधारामुळे मला काही स्पष्ट दिसलं नाही. मी झटकन मागे पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. मी मनात म्हणालो, बहुतेक अंधारात माझाच भास झाला असावा. मी परत बेडवर जाऊन झोपलो. सकाळी लवकर उठलो. फ्रेश होऊन गार्डनमध्ये येऊन बसलो. रात्री माझा नेमका भास होता की खरंच कोणीतरी होतं तिथे, हा विचार करत बसलो होतो. तेवढ्यात संदेश आणि आशुतोष बाहेर आले. ते म्हणाले, चल रे रौनक, समुद्रावर अंघोळ करायला जाऊ.
मी सकाळीच अंघोळ केली आहे, तुम्ही जा मस्त अंघोळ करून या, मग नंतर विला फिरूया. ते दोघे समुद्रावर गेले. मी मात्र आईशी फोनवर बोलत बसलो. काही वेळात ते अंघोळ करून आले. त्यानंतर दुपारचे जेवण करून आम्ही विला फिरायला निघालो. सर्वात आधी आम्ही विलाच्या मागच्या बाजूला गेलो. मागे नारळाची आणि सुपारीची झाडं होती. उजव्या व डाव्या बाजूला पूर्ण आंब्याची झाडं होती. आम्ही पूर्ण दमलो होतो म्हणून थोडी विश्रांती घेतली. संध्याकाळी आम्ही समुद्रावर फोटो वगैरे काढले आणि रूमवर येऊन मस्त चहासोबत मूव्ही बघत बसलो. रात्र झाली होती. जोराचा वारा आणि पाऊस पडत होता. मी संदेशला म्हणालो, यार संदेश, गाडी मी शेडखाली लावतो, नाहीतर या पावसात एखादं झाड वगैरे पडायचं काही नेम नाही. मी जाऊन गाडी आतमध्ये लावली. आम्ही खूप दमलो होतो, त्यामुळे रात्री जेवण करून लवकर झोपी गेलो. रात्री कसल्या तरी आवाजाने मला जाग आली. बहुतेक पावसामुळे पुन्हा लाईट गेली असावी. दुसऱ्या रूममधून रडण्याचा आवाज येत होता. तो आवाज लहान मुलाचा होता. मी मोबाईलची टॉर्च लावून रूमच्या बाहेर आलो. बाहेर पूर्ण अंधार होता. तो रडण्याचा आवाज संपूर्ण विलामध्ये घुमत होता. मी मनातच बोललो, हा विला आम्ही आधीच बुक केला होता, मग आता दुसरं कोण आलं? मी त्या रूमकडे निघालो. जसजसा जवळ आलो तसतसा तो आवाज अजून स्पष्ट ऐकू येऊ लागला. मी दार उघडलं आणि आवाज अचानक बंद झाला. मी रूममध्ये गेलो. आत बघितला तर ती रूम खूप जुनी आणि जाळ्यांनी भरलेली होती. पलंगाला बुरशी लागली होती. पलंगाच्या मागे मला एक फोटो दिसला. मी जाऊन तो उचलला. फोटोची फ्रेम फुटलेली होती. फोटोही खराब झाला होता. तो नवरा बायकोचा फोटो होता. पण त्याच क्षणी मला जाणवलं, माझ्या पायाला काहीतरी ओलसर लागतंय. मी लगेच मोबाईलचा टॉर्च पायाकडे वळवला आणि जे बघितलं ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण लादीवर पूर्ण रक्त होतं. अख्खी लादी रक्ताने माखलेली होती. ते बघून मी जोरात ओरडलो की माझा आवाज पूर्ण विलामध्ये घुमला. माझ्या ओरडण्याचा आवाज ऐकून संदेश आणि आशुतोष धावत आले. काय रे, काय झालं? ओरडतोयस का? आणि तू इथे काय करतोय? मी म्हणालो, अरे मला अचानक जाग आली आणि बाळाच्या रडण्याचा आवाज येत होता. मला वाटलं कोणीतरी आलं असेल म्हणून बघायला आलो आणि मग मला हा फोटो सापडला. संदेशने माझ्या हातातून फोटो घेतला. तो म्हणाला, अरे हा तर जोडप्याचा फोटो आहे. मी म्हणालो, हो रे, मला माहीत आहे. मग फोटो बघून एवढा ओरडलास का?
मी त्याला रागाने म्हणालो, तू आधी माझं नीट ऐक. मी फोटो पाहत होतो तेवढ्यात माझ्या पायाला काहीतरी ओलसर लागलं. टॉर्च लावला तर पुन्हा लादी रक्ताने माखलेली होती. त्यावर संदेश म्हणाला, अरे लादीवर धूळ बघ किती आहे, काही पण बोलतोस. मी म्हणालो, अरे खरंच यार, माझ्यावर विश्वास ठेवा, खरंच इथे फक्त रक्त होतं. आशुतोष म्हणाला, बरं ठीक आहे, तुला भास झाला असेल, चल झोपायला जाऊ. मग आम्ही झोपायला गेलो. सकाळी उठल्यावर मी वॉचमॅन काकांना भेटलो आणि विचारलं, काका रात्री कोणी फॅमिली आली होती का? नाही हो, हा विला तुम्हीच बुक केला आहे, तुमच्याशिवाय दुसरं कोणी येणार नाही. काका म्हणाले, पण तुम्ही असं का विचारताय? काका, रात्री कोणीतरी लहान बाळ रडत होतं. मी म्हणालो. हे ऐकल्यावर काका थोडे घाबरले आणि म्हणाले, मला आता खूप काम आहे, आपण नंतर बोलू. आणि ते तिथून निघून गेले. माझ्या प्रश्नांची टाळाटाळ करून ते निघून गेल्याने मला डाऊट आला की काका माझ्यापासून काहीतरी लपवत आहे, पण मी ते कोणालाही सांगितलं नाही. तसेही आम्ही उद्या घरी जाणार होतो म्हणून मी दुर्लक्ष केलं. दिवसभर आम्ही इकडे तिकडे फिरत होतो. संध्याकाळी आम्ही वॉचमन काकांसोबत वाडीत नारळ पाडायला गेलो. रात्रीचं जेवणही आम्ही त्यांच्या घरीच केलं. रूममध्ये आम्ही दहा वाजता आलो. खूप दमलो असल्याने लवकर झोपलो. मध्यरात्री मला पुन्हा जाग आली. मी उठून बसलो. माझ्या डोळ्यांवर झोप होतीच, पण असं वाटत होतं की कोणीतरी रडत आहे, तेही मोठमोठ्याने. पण यावेळी रडण्याचा आवाज एका बाईचा होता आणि तो आवाज कालच्याच रूममधून येत होता. माझी बेडवरून खाली उतरण्याची अजिबात हिंमत झाली नाही. आशुतोष आणि संदेश गाढ झोपले होते. इथे काय घडतंय याची त्यांना काहीच कल्पनाच नव्हती. मी डोक्यावर चादर घेऊन तसंच पडून राहिलो आणि देवाचं नामस्मरण करू लागलो. काही तासांनी तो रडण्याचा आवाज बंद झाला. मी उशी घालून मोबाईल काढला आणि वेळ पाहिली. पहाटेचे चार वाजले होते. काही वेळात मला झोप लागली. सकाळी उठलो तेव्हा जोराचा पाऊस पडत होता. मी फ्रेश झालो. आशुतोष आणि संदेश अजून झोपले होते. तेवढ्यात माझ्या लक्षात आलं, रात्री कोणीतरी रडत होतं आणि वॉचमॅन काका माझ्यापासून काहीतरी लपवत होते. मी समजलं होतो की या विलामध्ये काहीतरी भयानक घडलं आहे, जे काकांना नक्की माहीत आहे. पण आज आम्ही आमच्या घरी जाणार होतो. मी त्या दोघांना उठवलं. ते दोघेही फ्रेश झाले आणि आम्ही आमचे सामान पॅक करू लागलो. सामान पॅक करून झाल्यावर आम्ही निघालो. तेवढ्यात वॉचमॅन काका आमच्या जवळ आले आणि म्हणाले, तुम्ही दोन दिवस इथून जाऊ शकत नाही. मी विचारलं, का? ते म्हणाले, गावामध्ये पाच रुग्ण सापडलेत, त्यामुळे दोन दिवस गाव पूर्ण बंद आहे. मी म्हणालो, अहो काका, गावाचा आणि या विलाचा काय संबंध?
हा विला तर गावाच्या बाहेर आहे ना, मग आम्हाला जाऊ द्या. ते म्हणाले, जरी विला गावाच्या बाहेर असला तरी तो गावाच्या हद्दीत आहे आणि जरी तुम्ही इथून गेलात तरी गावाबाहेर पोलीस आहेत, म्हणून सांगतो दोन दिवस विलाच्या बाहेर पडू नका. आता मला खूप भीती वाटायला लागली होती. मला काकांना आणखी विचारायचं होतं, पण ते काही ना काही कारण काढून बोलणं टाळत होते. संदेश म्हणाला, अरे अजून दोन दिवस राहायचं म्हणजे अजून मजा करायची. पण त्या दोघांना माहीत नव्हतं इथे काय घडत आहे. रात्र झाली. संदेश आणि आशुतोष गाढ झोपले होते. मी मात्र जागाच होतो. मला झोपच येत नव्हती. मी चादरीच्या आत मोबाईलवर मूव्ही पाहत होतो. मूव्ही संपल्यावर मी झोपलो. मध्यरात्री मला काहीतरी पडल्याचा आवाज आला. मी डोक्यावरची चादर हळूच खाली केली आणि समोर पाहिलं तर आशुतोष आणि संदेश उठून बसलेले आणि पुन्हा घाबरलेले होते. त्यांना उठलेलं पाहून मला थोडा धीर आला आणि मीही लगेच उठून बसलो. ते मला म्हणाले, अरे रोनक, या विलामध्ये नक्कीच काहीतरी विचित्र आहे. मगाशी त्या बाजूच्या रूममधून जोरजोराने रडण्याचा आवाज येत होता. खूप कर्कश आवाज होता. मी म्हणालो, हे मला आधीपासून माहीत होतं. ते सोड, आता काय करायचं ते बघ. संदेश म्हणाला. मी म्हणालो, काहीही झालं तरी रूमच्या बाहेर पडायचं नाही जोपर्यंत सकाळचे चार वाजत नाही. बाहेर वारा, पाऊस आणि आतमध्ये हे सगळं जणू काही एखाद्या हॉरर मूवीचं शूटिंग चालू आहे. कसेबसे पहाटेचे चार वाजले आणि आम्ही आमचं सामान घेऊन रूम बाहेर सुसाट धावत सुटलो. गाडीजवळ पोहोचलो तर वॉचमॅन काका लगेच आमच्याजवळ आले. तेवढ्यात संदेश दचकून म्हणाला, अहो काका, तुम्ही अचानक कुठून प्रकट होता हो? मी म्हणालो, तू गप्प बस. काका, या विलामध्ये काहीतरी भयानक आहे, आम्हाला जाऊ द्या, आम्ही नाही थांबणार आता. मी काकांना म्हणालो, हे बघा साहेब, तुम्हाला सकाळपर्यंत नाही जाता येणार. काका म्हणाले, आम्ही कसेही जाऊ, पण काका मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. मी रागाने म्हणालो, कोणती गोष्ट साहेब? काका, या विलामध्ये जे काही घडत आहे ते तुम्हाला माहिती आहे ना? मला माहीत नाही, मी जातो, काका म्हणाले. तेवढ्यात मी काकांचा हात धरला आणि म्हणालो, हे बघा काका, जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. आणि त्या रूममध्ये नवरा बायकोचा फोटो कसा? हा विला तुम्ही भाड्याने पर्यटकांना देता ना? आता काका माझ्याकडून नजर चोरत होते. मी म्हणालो, काका खरं सांगा की हे सर्व काय घडत आहे? काका म्हणाले, मला माहीत नाही, मला जाऊ द्या, मला खूप कामे आहेत. तेवढ्या संदेश म्हणाला, हो का, एवढ्या पहाटे असं कोणतं काम आहे काका? मी म्हणालो, काका सांगा ना, तुम्हाला तुमच्या मुलाची शपथ आहे. मी त्यांना शपथ घातल्यावर ते निराश होऊन म्हणाले, सांगतो, सगळं सांगतो, पण हे बाहेर कुठं सांगू नका. ते सांगू लागले, पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी आमच्या मालकाचं म्हणजे साखर खापरे याचं नुकतंच लग्न झालं होतं. हा विला त्यांचाच होता. त्यांचा सुखी संसार चालला होता, पण त्यांना मुलगा हवा होता. म्हणून त्यांनी नको त्या देवाला नवस केलं, उपवास केले. नऊ महिन्यानंतर त्यांच्या घरात एक नवीन पाहुणा आला, पण मुलगा नाही, मुलगी झाली होती. त्यामुळे ते नाराज झाले. त्यावेळी मीही इथेच नोकरी करत होतो. मालक आपल्या बायकोशी नीट बोलत नव्हते आणि आपल्या मुलीला हातसुद्धा लावत नव्हते. एका दिवशी रात्री मालक आपलं काम करत पलंगावर बसले होते आणि त्यांच्या बाजूला त्यांची मुलगी खेळत होती. ती त्यावेळी फक्त एक वर्षाची होती. खेळता खेळता ती पलंगावरून थेट खाली पडली. डोक्यावर जोरात आदळल्यामुळे तिचा तिथेच मृत्यू झाला. मालक लगेच खाली उतरले. त्यांनी पाहिलं, लादीवर पुन्हा रक्त सांडलेलं होतं. मालक घाबरले. त्यांनी तिला उचललं. तेवढ्यात त्यांची बायको तिथे आली आणि पाहिलं की त्यांच्या मुलीचा मृत्यू झालाय. त्यांना गैरसमज झाला की नवऱ्यानेच तिला मारलं आहे. त्या जोरजोराने रडायला लागल्या आणि म्हणाल्या, माझ्या मुलीनं तुमचं काय बिघडवलं होतं? का मारलं तिला? मालक खूप समजवण्याचा प्रयत्न करत होते की ते काम करत होते आणि मुलगी खेळता खेळता पडली, पण त्यांच्या बायकोला ते खरं वाटलं नाही. तो धक्का त्यांना सहन झाला नाही. त्यांनी किचनमधून चाकू आणून नवऱ्याच्या समोर पोटात तीन वेळा खुपसला. त्यांच्या बायकोचा तिथेच मृत्यू झाला. लादी पुन्हा रक्ताने भरली. काही वेळा तिथे पोलीस आले. पुढे काय झालं मला माहिती नाही, पण मालकांना पोलीस घेऊन गेले एवढंच मला माहीत आहे. आम्ही तिघेही यावर काहीच बोललो नाही. आता सकाळचे सहा वाजले होते. आम्ही आमची गाडी काढली आणि घरी निघालो. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.